हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहेत सगळ्याजणी? स्वस्त रहा, मस्त रहा. तुमचं आमच्या Anu Meenu vlogsमध्ये खूप खूप स्वागत. तर आता व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. आमच्या दारात किती सुंदर गुलाब फुलले आहेत. देशी गुलाब असल्यामुळे खूप मधमाशा येत आहेत त्याच्यावर आणि खूप सुंदर कलर आहे.
आज मी बनवत आहे पारंपरिक पदार्थ गव्हाच्या कोंड्याचे मुटके.
आपण जो गिरणीतून दलिया दळून आणतो तर तो चाळून त्याच्यातलं पीठ काढताना बऱ्यापैकी कोंडा निघतो खाली. मग तो फेकून देण्यापेक्षा खूप पौष्टिक असतो, तर त्याचं काय बनवावं हा प्रश्न आम्हाला पडला होता. तर मग आम्हाला एक पारंपरिक पदार्थ आठवला, मुटके. आणि आमच्या घरातही सगळ्यांना आवडतो तो आणि शेजारी अनुबहिणीकडं वगैरे सगळ्यांना आवडतो. म्हणून मग आम्ही ते आज तोच पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला आवडला तर नक्की करून पहा. त्याच्यासाठी मी पहिल्यांदा घेतलेला आहे इथं गव्हाचा कोंडा. खूप सारा निघाला आहे पहा. आणि त्या गव्हाच्या कोंड्यामध्ये आता टाकायचं आहे थोडंसं ज्वारीचं पीठ. एक वाटी जवळजवळ मी त्याच्यात ज्वारीचं पीठ ॲड केलेलं आहे आणि दोन चमचे बेसन. बेसनामुळं खमंगपणा येतो म्हणून बेसन पण ॲड केलेलं आहे. आणि आता इथं कांदा टाकलेला आहे, दोन तीन कांदे मोठे चिरून टाकलेले आहेत, तर त्याच्यामुळे खूप छान लागतात मुटके. चण्याची डाळ पण मी भिजवून ठेवली होती एक तासभर, ती पण आता मी त्याच्यामध्ये मिक्स करते आहे. आता त्याच्यात चवीनुसार मीठ ॲड करायचे. खूप जास्त मुटके असल्यामुळं मी थोडंसं असं वाटते खूप ॲड केले, पण नाही, ते बरोबर झालं होतं, कारण खूप कोंडा खूप होता. आणि आता हळद ॲड करते मी त्याच्यामध्ये. बारीक चिरलेली हिरवी मिरची पण टाकायची आणि थोडासा हा चटपटीतच चांगला लागतो, त्याच्यामुळं मी हिरवी मिरची पण ह्याच्यात टाकलेली आहे आणि लाल तिखट पण ॲड केलेलं आहे, तुम्ही पुढं पाहू शकता. आणि भरपूर अशी कोथिंबीर. तर हे सगळं पीठ आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कधी कधी संध्याकाळी पावसाळ्याच्या दिवसात खायला नेहमी नेहमीच भाजीपोळी खाण्यापेक्षा असे काही वेगळे पदार्थ तर छान वाटतात करून खायला. जुन्या आठवणी ताज्या होतात आणि हेल्दी तर असतातच असतात. हे सगळं पीठ मळून झाल्यानंतर व्यवस्थित त्याच्या आता मुटके करून घ्यायचेत आपल्याला. आपण मुटके तर आपण सगळेजण करतोच कणकेचे, तशा त्या पद्धतीनंच असे दाबून मुटके सगळे करून घेतलेले आहेत मी. तोपर्यंत गॅसवर इडली पात्र ठेवलेलं आहे ह्या सगळ्या मुटक्यांना उकडून घेण्यासाठी. आणि हे पहा, खूप सारे मुटके झालेले आहेत, कारण आम्हाला शेजारी तीन चार घरांमध्ये द्यायचे होते, त्याच्यामुळं ती सगळ्यांना आवडतात म्हणून जास्तीचेच केले होते आणि कोंडा पण खूप निघाला होता. आता हे मुटके मी इडली पात्रात उकडायला ठेवतीये आणि ह्याला बरंच उकडावं लागतं, कारण त्याला अर्धा पाऊण तास तरी उकडून घेतलंय मी. आणि त्याच्यानंतर थंड झाल्यावर आपण त्याला फोडणी द्यायची.
आता इथं मी फोडणीसाठी पॅन गरम करायला ठेवली होती. मुटके पण बऱ्यापैकी थंड झालेले आहेत. आता पॅन गरम झाल्यानंतर त्याच्यात दोन तीन चमचे मी तेल टाकलेलं आहे आणि मोहरी टाकलेली आहे. मोहरी थोडीशी जास्त टाकायची, त्याच्यामुळं स्वाद छान येतो. जिरं कमी टाकलं तरी चालेल. आणि व्यवस्थित फोडणी तडतडल्यावर त्याच्यात लसूण टाकायचा. लसूण मी ठेचून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुकडे करून पण टाकू शकता, कारण त्याच्यामुळं क्रंची दाताखाली लसूण आलेलाही बऱ्याच जणांना आवडतो. तर आता ही फोडणी मी काही सगळ्या मुटक्यांसाठी केलेली नाही आहे, कारण मुटके खूप आहेत, पण थोडेसे तुम्हाला दाखवण्यासाठी मी एक लॉट केलेला आहे. आणि व्यवस्थित लसूण तळून झाला की मग आता त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळदपूड टाकायची, कारण मुटक्यांमध्ये पण आपण टाकलेली आहे, पण थोडासा रंग छान येतो फोडणीला आणि वरून छान दिसतं म्हणून थोडंसं थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट पण टाकलेलं आहे मी. आता याच्यात मुटके टाकून घ्यायचेत आपल्याला आणि ते काही खूप परतायचे नसतात, कारण ते व्यवस्थित उकडलेले गेलेले आहेत. चण्याची डाळ वगैरे चांगली शिजली जाते, कांदा पण चांगला शिजला जातो बऱ्याच वेळ उकडल्यामुळं. बस त्याला फोडणी लागली, मिक्स झाली आणि एक वाफ येऊ द्यायची. दोन मिनिट वग फक्त लागतात ह्या प्रोसेसला. आणि मग असे मुटके तयार झाले की ते काढून घ्यायचे आणि लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत खूप छान लागतात हे मुटके. वरून खूप सारी कोथिंबीर टाकायची. हे पहा, आपले मुटके तयार. नक्की करून पहा. तर आता इथंच व्हिडिओची एंडिंग करते. बाय.